वाशी एपीएमसी मार्केटमध्ये कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे सध्या कांद्याचे दर हे चाळीस ते साठ रुपये प्रतिकिलोच्या दरम्यान स्थिरावलेत जे काही दिवसांपूर्वीच गगनाला भिडले होते कांद्याच्या किमतींमध्ये दहा ते वीस रुपयांची घट झाल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे यामुळे आधी अर्धा किलो कांदा खरेदी करणारे ग्राहक आता एक किलोपर्यंत खरेदी करत आहेत बाजारात कांद्याची उपलब्धता ही चांगल्या प्रमाणात असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं काय भाव चालू आहेत आता चाळीस पन्नास साठ तीन भाव आधीपेक्षा कमी झाला कमी आधीपेक्षा था। आता या चार दिवसातच कमी झालाय कमी आणि तुम्ही आता म्हणजे कमी झाले तुम्हाला काय वाटत कमी झाले तर तिथं मार्केटमध्ये पण आम्ही विकतो तिथं पण कमी मागणार त्यांना आपल्या आधी त्यांना माहीत असतं तो तो ते पहिले आम्ही इथं घेतोय तर त्यात अजून एकाच्या आधी त्यांना माहिती असतं कांद्याचा भाव कमी झालाय आधीच साठ कितीचा फरक पडलाय तरी काय दहा दहा रुपयाचा तर फरक पडलाय काय पडलाय हा दहा वीसचा पण नाही दहाचाच पडला म्हणायचं तीन क्वालिटीचे कांदे तर तीन क्वालिटी दहा दहाचाच फरक पडला क्वालिटी हा कांदे क्वालिटी हा घेणारे पण गिराय क्वालिटी प्रमाणच घेणार ना

काय वाटतं अजून कमीच भावाचे द्यावे अन्न आम्हाला असं वाटतं कोण okay. पण असू देत आता आम्ही पण इथं घेताना असं वाटतं अजून कमी भावाचे असं तरी खूप भाव वाढलेले की आभाळ्याने टेकलेले काय ऐंशी नव्वद रुपये झाले जे माणूस अर्धा किलो घेऊन खात होत ते एक किलो घेऊन खात आता असं आहे जे दोन किलो घेत होत ते एक किलो घेत असा विचार करत मोदे कांदे आहेत बऱ्यापैकी आहेत माझं नाव वर्षा ज्ञानेश्वर खांडेकर थँक्यू